सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोदी सरकारचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज सुरू झाला. यातून शेतकरी, सर्वसामान्य जनता, नोकरदार यांना न्याय मिळावा व सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळावा याची तरतूद यात करण्यात यावी अशी भावना आता सर्वसामान्य जनता, कामगार, शेतकरी यांनी व्यक्त केली आहे.
आजपासून केंद्र सरकारचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, या अधिवेशनावर कामगार प्रतिनिधी म्हणून माझी एकच अपेक्षा आहे का जे केंद्र सरकारचं वाढतं खाजगीकरण आणि किमान वेतन, वर्षानुवर्ष किमान वेतनावर काम करणारे कर्मचारी यांना कायम केलं पाहिजे, त्यांच्या वेतनात 26,000 रुपये वाढ झाली पाहिजे. तसेच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांकरिता GST व इन्कम टॅक्समध्ये सूट दिली पाहिजे. आणि ही एक अपेक्षा आहे का शिक्षण, आरोग्य आणि घर ह्या योजनेचा पूर्ण मोफत केलं पाहिजे आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय या केंद्र सरकारने घेतले पाहिजे. कर्मचारी जिवंत राहिला तरच काहीतरी देशोधडीला लागण्याची लक्षणे दिसत आहेत, म्हणून केंद्र सरकारकडून हीच अपेक्षा का या अर्थसंकल्पीय अधिवेशनावर कामगार हिताचे, शेतकरी हिताचे, गोरगरीब जनतेच्या हिताचे निर्णय व्हावेत, हीच अपेक्षा.
केंद्र शासनाने चालू बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी खते, बियाणे हे स्वस्त दरात फुकट देऊ शकत असेल तर फुकट, अन्यथा स्वस्त दरात उपलब्ध करून द्यावे. शेती उत्पादित मालाचे भाव MSP द्यावी. शेतकऱ्याला कसं परवडेल, शेतकऱ्याची आय दुगणी कशी होईल हे बघावं. तसंच दुष्काळ जाहीर झालेला आहे, त्यात दोन टप्पे केलेले आहे, दुष्काळ आणि दुष्काळ सदृश्य. यावर संपूर्णपणाने दुष्काळाच्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना मिळाव्यात आणि कांद्याच्या निर्यातीबद्दल एक कायदा करावा की निर्यात ही कायम खुली कायम बंद, कायम खुली कायम बंद असा वारंवार निर्णय न घेता एकच धोरण ठेवावं निर्यातीबाबत. आणि निर्यात जर तुम्हाला बंद करायची असेल तर महिना दोन महिने अगोदर सूचना द्यावी आणि मग निर्यात बंद करावी, म्हणजे व्यापाऱ्यालाही ग्राहक शोधता येतील आणि त्याची व्यवस्था करता येते आणि शेतकरी अचानकपणाने रस्त्यावर येत नाही. अनेक वेळा तुम्ही निर्यात चालू बंद करता, त्याचे दुष्परिणाम व्यापाऱ्यावर होतात, शेतकऱ्यावर होतात. तर त्या संबंधात महत्त्वाचं पाऊल उचलावं आणि शेतकऱ्याला जे तुम्ही इन्कम टॅक्सच्या कक्षेत आणताय ते थांबवावं.
यावर मोदी सरकार काय करताय याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र आगामी अर्थसंकल्पात सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल का? सर्वसामान्य जनता यांसह शेतकरी यांनी केलेल्या या भावना आता सध्या माध्यमांसमोर शेतकऱ्यांनी, कामगार वर्गाने बोलून दाखवल्या. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.